दादा, काय सांगाल, आज तुम्ही आंदोलन केलं होतं, आंदोलनाच्या मागचं नक्की कारण काय?
खरं म्हणजे आज आम्ही पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर vasai विरार यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आम्ही पायी आंदोलन म्हणजे जाणार होतो, तरी त्या प्रशासनाने तात्पुरते गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला वर्सोवामध्येच मीटिंग दिली आणि स्वतः ट्रॅफिक पी I आणि ए सी पी त्यासोबतच मीरा भाईंदर महानगरपालिकेचे बांधकामातले अधिकारी हे स्वतः आले आणि माझ्यासोबत इकडे ठाणा घोडबंदर रोडचे मनसेचे पदाधिकारी तसेच मीरा भाईंदरचे मनसेचे पदाधिकारी यासोबत आले आणि ही जी समस्या आहे ही गेल्या अनेक वर्षापासून आहे. खरं म्हणजे आता आज आम्ही आंदोलनचं पुकारलं त्याच्यानंतर त्यांची धावपळ चालू गेली आणि आता महानगरपालिकेने आता असं आम्हाला लेखी किंवा पोलीसपर्यंत लेखी दिले की सहा तारखेपासून या रोडचं काम चालू होणार आहे. आता सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत खडीकरण आणि दहा तारीख पासून ते चौदा तारीख पासून डांबरीकरणाचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे असं मला समजत नाही की आम्ही जेव्हा आंदोलन पुकारायचं तेव्हा यांना जाग येते, तेव्हा यांना रस्ते दिसतात. एवढा ट्रॅफिक जाम आहे, चार चार दिवस झालं सतत ट्रॅफिक जाम आहे, पंधरा किलोमीटरची लाईन गेलेली आहे. ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांनी सुद्धा याची गांभीर्यता किती आहे आणि हे ह्या रस्त्याचं काम फेब्रुवारी पासून दिलेलं होतं ते अजूनपर्यंत का काम चालू केलं नव्हतं आणि आत्ताच का त्यांनी काम कर म्हणजे आता पावसाळा संपत आला. खरं म्हणजे पावसाळ्यात खड्डे पडतात, आता पावसाळा संपत आला, याच्यानंतर तरी आम्हाला प्रशासनाने विनंती केली जर हे सात तारखेला होते, आम्ही लेखी सुद्धा आम्ही त्यांचे पत्र घेतलेले आहेत, जर हे सात तारखेपासून काम चालू झाले नाही तर आम्ही शंभर टक्के वर्सोवा ब्रिजच्या पुढे एकही गाडी आम्ही स्वतः अडवू आणि येऊन देणार नाही.
काय सांगाल, महामार्ग मागील तीन दिवसापासून वाहतुकीच्या विळख्यात अडकलेला आहे, शाळकरी मुलांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय, कशा पद्धतीने तुमची परिस्थिती सध्याची आहे?
तीन दिवस नाही, त्याच्या आधीपासून हे चालू आहे. फटका म्हणजे मुलं शाळेत जातच नाहीत, कारण की रस्ताच नाही जायला. फक्त मंत्री जायचे असले का पूर्ण रस्ता मोकळा असतो. का कुठे झेंडे काढायला जातात ते काय माहिती, काय कामाला जातात. मग आमच्या मुलांनी का वंचित राहायचं शिक्षणापासून? हा, मंत्र्यांसाठी तुम्ही रस्ता खुले ठेवता ना, आमच्या मुलांसाठी रस्ता नाहीये. आम्ही त्यांना नेहमी सांगतो का आम्हाला एक लाईन तरी द्या लहान मुलांना आमच्या छोट्या गाड्या जाण्यासाठी, पण नेहमी हा आम्ही करतो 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 आणि काहीच नाही. दरवर्षी आम्हाला आंदोलन करायला लागतं रक्षा रस्त्यासाठी. मागच्या वेळेस पण आम्ही केलेलं.
आता जर आम्हाला नाही दिलं त्यांनी रस्ता, तर आम्ही सांगितलं आम्ही एक पण कंटेनर सोडणार नाही आमच्या गावावरून. ससूनगर गावापासून कंटेनर बंदच करणार आम्ही, सोडणार नाही. आता त्यांनी मंगळवार बुधवारचं आश्वासन आम्हाला दिलंय, त्याच्यानंतर जर त्यांनी त्यांनी ते अंमलात नाही आणलं तर आम्ही रस्ता बंद करणार. छोट्या गाड्यांसाठी रस्ता चालू राहणार फक्त.